Audio Jungle.
चर्चा मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानांकडे झालेली आहे. हा तीन एअरपोर्टचं आहे. पंतप्रधानांनी परवाच पंतप्रधानाबरोबर मुख्यमंत्री चर्चा झाली आणि त्या चर्चेत पंतप्रधान साहेबांनी सांगितलेलं आहे की आम्ही तुम्हाला एक फॉर्मॅट देतो, फॉर्मॅट भरून द्या. तीन महिन्याच्या आतमध्ये आम्ही तीन एकूण महाराष्ट्रातले एअरपोर्ट जे आहेत त्यांची नावं देणार आहोत.
मागील अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या नवी मुंबई विमानतळाचा वाद आता लवकरच मिटणार आहे. नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटलांचं नाव देण्यात येणार आहे असा निर्णय झाला आहे. काही दिवसांमध्ये या विमानतळाचे उद्घाटन देखील करण्यात येणार आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी मुंबई विमानतळ म्हणजेच दिबा पाटील विमानतळाचे उद्घाटन करण्यात येणार आहे. नवी मुंबई विमानतळाच्या नामकरणावरून अनेक चर्चा मागील अनेक दिवसांपासून सुरू होत्या. यावरून राजकारण देखील पेटले होते. नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील यांचे नाव देण्यात यावे यासाठी अनेक संघटना या आग्रही होत्या. काही दिवसांपूर्वीच दिबा पाटील यांच्या नामकरणासाठी आंदोलन देखील छेडण्यात आले होते. दोन हजार एकवीस पासून नवी मुंबई विमानतळाच्या नामकरणावरून आंदोलने छेडण्यात आली होती. आमदार प्रशांत ठाकूर यांनी देखील दिबा पाटील यांचे नाव नवी मुंबई विमानतळाला देण्यात येणार आहे असे स्वतः आमदारांनी सांगितले. त्याचबरोबर केंद्राचा दिबा पाटलांच्या नावावर शिक्का लावण्यात आला आहे असेही प्रशांत ठाकूर यांनी सांगितले.
लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला मिळालं पाहिजे ही मागणी दोन हजार एकवीस साली सुरू झाली आणि ज्या वेळेला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नाव देण्याचा सिडको बोर्डानं ठराव केला त्यावेळेपासून याच्या विरोधामध्ये आणि दिबा पाटील साहेबांचंच नाव दिलं पाहिजे या संदर्भामध्ये सर्व स्तरामध्ये आंदोलनांना सुरुवात झाली. या संदर्भामध्ये दोन हजार एकवीस साली वेगवेगळ्या पद्धतीची आंदोलनं सातत्यानं व्हायला लागली आणि त्या आंदोलनानंतर सुद्धा त्या संदर्भातला निर्णय झालेला नव्हता. तो निर्णय झाला दोन हजार बावीस साली. दोन हजार बावीस साली महाविकास आघाडीचं सरकार जाताना शेवटच्या कॅबिनेटला त्यांच्याकडे बहुमत नसताना त्यांनी तो निर्णय घेतला, पण त्यांच्याकडे बहुमत नव्हतं. नव्या सरकारनं पहिल्या बैठकीत तो निर्णय घेतला, पहिल्या अधिवेशनामध्ये ते ठराव मंजुरी केला, शासनाकडे पाठवला. मधल्या कालावधीमध्ये आम्ही केंद्रीय मंत्र्यांच्याकडे पण पाठपुरावा या संदर्भात केलेला होता. दुर्दैवानं या संदर्भामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या प्रतिक्रिया आपल्या परिसरामध्ये उमटत राहतात. शेवटी प्रकल्पग्रस्तांनी संघर्ष केलाय, भूमिपुत्रांनी संघर्ष केलाय, त्यामुळे त्या सगळ्यांच्या मनामधली ही भावना आहे की कधी लागणार, कधी लागणार. आणि या संदर्भात आम्ही सांगतच होतो की विमानतळ सुरू होताना ही सगळी प्रक्रिया होते. पण या संदर्भामध्ये लोकांच्या सगळ्या ज्या प्रतिक्रिया होत्या यामुळंच या ही या शंका व्यक्त केल्या जात होत्या की नक्की लागणार आहे का, भाजप सरकारची मानसिकता नाही, हे आरोप होत राहिलेले होते. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री या नात्यानं हे वारंवार कन्फर्म केलेलं होतं की दिबा पाटील साहेबांचंच नाव लागणार. मधल्या कालावधीमध्ये पनवेलमध्ये प्रचाराच्या वगैरे निमित्तानं जेव्हा आले त्याही वेळेला त्यांनी याचं पुन्हा एकदा सुतोवाच केलेलं होतं. आणि आता या संदर्भामध्ये आता तारीख ठरली, माननीय पंतप्रधान हे आठ ऑक्टोबरला या विमानतळाच्या उद्घाटनासाठी येणार आहेत. मग पुन्हा शंका उपस्थित झाल्या की बाबा विमानतळाच्या उद्घाटनाच्या आधी नाव झालं पाहिजे आणि म्हणून या संदर्भामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी बैठक कॉल केली. खरं तर मुख्यमंत्री महोदयांनी गेल्या आठवड्यात पंतप्रधानांची भेट घेतल्यावर या संदर्भातली प्रतिक्रिया पत्रकारांना तिथंच दिलेली होती दिल्लीमध्ये. दिल्लीतल्या पत्रकारांनी सुद्धा या विमानतळाच्या नामकरणाच्या संदर्भामधली या संदर्भातला प्रश्न विचारला आणि त्याही वेळेला मुख्यमंत्र्यांनी जे सांगितलं तेच मुख्यमंत्र्यांनी आज सुद्धा सांगितलं की मी पंतप्रधानांना भेटलो, पंतप्रधानांना मी सांगितलं की या विमानतळाच्या नावाच्या संदर्भामध्ये अशा अशा पद्धतीनं मागणी आहे आणि पंतप्रधानांनी मुख्यमंत्र्यांचं वाक्य आहे की स्पष्टपणानं सांगितलं की राज्य सरकार जे नाव पाठवतं तेच आम्ही फायनल करतो आणि राज्य सरकारनं फक्त आणि फक्त दिबा पाटील साहेबांचंच नाव दिलेलं आहे, त्यामुळे यापेक्षा वेगळं होऊ शकत नाही. आज मुख्यमंत्री महोदयांनी जे कृती समितीच्या लोकांना बोलवलं होतं त्याला अन्य पक्षाचेही नेते हजर होते आणि मुख्यमंत्र्यांनी सर्वांसमोर सांगितलं की पंतप्रधानांनी काय सांगितलंय आणि आता मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की लोकांच्या मनामध्ये शंका होती म्हणून आज मी तुम्हाला सगळ्यांना बोलवलेलं आहे. मुख्यमंत्री महोदयांनी यावेळेला सांगितलं की जसं दिबा पाटील साहेबांच्या नावाचा विमानतळाचा प्रस्ताव प्रलंबित आहे तसाच तो जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या नावाचाही पुण्याच्या विमानतळाचं नाव प्रलंबित आहे, तसाच तो संभाजीनगर विमानतळाचाही नावाचा प्रस्ताव प्रलंबित आहे. आता एका केवळ दिबा पाटील साहेबांच्या नावाचा प्रस्ताव प्रलंबित नाही तर एकंदरीत सर्व प्रस्ताव प्रलंबित आहे. या संदर्भातली पॉलिसी म्हणून या ठिकाणी केंद्र सरकारच्याकडून निर्णय व्हायचा आहे, अन्यथा दुसरं कुठलंही लागणार नाही. आज जे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणून नाव लागलंय हा या नावाचा नामविस्तार होणार आहे आणि लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ असाच तो नामविस्तार होणार आहे आणि त्यामुळे या बाबतीमध्ये आमच्या मनात कुठलंही काळंबेरं नाही हे मुख्यमंत्री महोदयांनी सर्वांसमक्ष सांगितलेलं आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की आजच्या या बैठकीनंतर कुठल्याही पद्धतीचा संभ्रम आता लोकांच्या मनामध्ये राहणार नाही. नाही नाही मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की विमानतळाचं आज उद्घाटन होत आहे, हे उद्घाटन लवकरात लवकर झालं पाहिजे. तर उद्घाटन झाल्यानंतर पुढचे पंचेचाळीस दिवस किमान याच्यामध्ये सगळ्या पद्धतीच्या क्लिअरन्ससाठी जातात स्थानिक स्तरावरती, विमानतळ स्तरावरती सेक्युरिटी क्लिअरन्स असेल, बाकीचे सगळे क्लिअरन्स असतील. त्यामुळे हा पंचेचाळीस दिवसाचा कालावधी हा आपल्या हातात नसतोच. त्या आधी विमानतळाचं प्रत्यक्ष कामकाज सुरू होऊ शकत नाही. इतका दीर्घकाळ जर याला लागलाय तर प्रयत्न हा करू की त्याच्या आधीच हे पूर्ण झालं पाहिजे. पण या विमानतळाला दुसरं कुठलंही नाव लागणार नाही. दिबा पाटील साहेब.
कपिलजी पाटील साहेब होते, वनमंत्री गणेशजी नाईक होते, या ठिकाणी रामशेठ ठाकूर स्वतः होते, माजी खासदार जगन्नाथ पाटील होते, बाळ्यामामा स्वतः होते, खासदार माजी आमदार सुभाष म्हात्रे होते, सुभाष भोईर, त्याच्यानंतर प्र प्रशांतजी ठाकूर आमदार होते, महेश बांदीर होते, मंदाताई म्हात्रे होते, राजू पाटील होते. अशा सर्व पक्षीय अशी लोकमंडळी या ठिकाणी उपस्थित होती. यामुळे ही सर्व पक्षीयच बैठक झाली आहे आणि त्याप्रमाणे कृती समितीच्या नियोजनाप्रमाणे आज समाधानकारक मिळा उत्तर मिळाले, त्यामुळे पुढची कुठलीही आम्ही ॲक्शन सध्या घेऊ शकत नाही.
Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.